ठाण्यातील कोपरी परिसरात राहणारा स्वयंम परांजपे युवकाची कोयत्यानं हत्या झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. स्वयंम परांजपे हा अठ्ठावीस एप्रिल रोजी एका लग्न समारंभात गेला असताना त्याची पीडित वीस वर्षीय तरुणीसोबत ओळख झाली. त्यावेळी स्वयंने तिला कारनं घरी सोडतो असं सांगत सोबत घेऊन निघाला. मात्र वाटेत असताना त्याने पीडितेला शीतपेयातून गुंगीचं औषध पाजून स्वतःच्या घरी घेऊन गेला. तिथं स्वयंनं मोबाईलमध्ये तरुणीचे आक्षेपार्ह फोटो काढले. काही दिवसांनी त्याने तरुणीला काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत भेटण्यासाठी तगादा लावला. स्वयं सतत ब्लॅकमेल करत असल्यानं मुलीनं हा सर्व प्रकार तिचा मित्र मयुरेश याला सांगितला. त्यानंतर संतापलेल्या मयुरेशनं कोपरीच्या अष्टविनायक चौकातील संचार सोसायटीत राहणाऱ्या स्वयंवर शुक्रवारी सकाळी कोयत्याने सपासप वार करून त्याची हत्या केली आहे. आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून कोपरी पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तपासाची चक्र फिरवत मयुरेश धुमाळ याला ताब्यात घेतलंय. मयुरेश यानं स्वयंची हत्या का केली? खरंच तरुणीला ब्लॅकमेल केल्याच्या रागातून ही हत्या झाली आहे का, की या हत्येमागे आणखीन काही कारण आहे, याचा सखोल तपास सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त हेमंत शिंदे यांनी दिली आहे.